नमस्कार मित्रांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मराठी कलाकार अशोक सराफ यांच्याबद्दल. अशोक सराफ हे नाव घेताच आपल्या डोळ्यासमोर विनोदाने आणि सहज अभिनयाने भरलेला एक चेहरा उभा राहतो. मराठी तसेच हिंद हिंदी चित्रपटसृष्टीतील ते एक दिग्गज कलाकार आहेत. अशोक सराफ यांचा जन्म चार जून एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी मुंबई येथे झाला. लहानपणापासूनच त्यांना रंगभूमी आणि अभिनयाची प्रचंड आवड होती. शालेय जीवनात ते नाटकात भाग घेत असत. त्यांच्या अभिनयाची कारकीर्द मराठी रंगभूमीवरून सुरू झाली. रंगभूमीवर त्यांनी विनोदी तसेच गंभीर भूमिका साकारून प्रेक्षकांची मने जिंकली. एकोणीसशे सत्तरच्या दशकात त्यांनी मराठी चित्रपटसृष्टीत प्रवेश केला आणि आपल्या खास शैलीने प्रेक्षकांना खळखळून हसवले. त्यांचा पहिला उल्लेखनीय चित्रपट होता पांडू हवालदार. यानंतर त्यांच्या अभिनयाचा सुवर्णकाळ सुरू झाला. असून नाही म्हणत, धडाकेबाज, अशी ही बनवाबनवी, एक डाव धोबी पछाड, बालगंधर्व, आशीर्वाद अशा अनेक चित्रपटांनी त्यांना सुपरस्टार बनवले. त्यांची आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची जोडी मराठी चित्रपटसृष्टीतील सर्वाधिक लोकप्रिय ठरली. या दोघांनी एकत्र अनेक हिट चित्रपट दिले. त्यांचा विनोद केवळ हसण्यास हसवण्यासाठी नव्हता, तर त्यात सामाजिक वास्तव आणि माणुसकीचा स्पर्श होता. त्यांनी कधीच अतिरंजित अभिनय केला नाही. त्यांची संवादफेक, चेहऱ्यावरील भाव आणि शरीरभाषा ही इतकी सहज असायची की प्रेक्षक त्यांच्याशी लगेच जोडले जायचे. अशोक सराफ हे केवळ विनोदी भूमिकांपुरती मर्यादित नव्हते. त्यांनी सिंहासन, आशीर्वाद आणि बालगंधर्व सारख्या गंभीर चित्रपटांमध्ये प्रमुख भूमिका प्रभावी भूमिका केल्या. त्यांचा सिंहासन चित्रपटातील पत्रकाराचा रोल आजही मराठी सिनेमातील एक क्लासिक उदाहरण मानला जातो. एकोणीसशे ऐंशी ते नव्वदच्या दशकात त्यांनी एकाच वेळी रंगभूमी, चित्रपट आणि दूरदर्शन या तिन्ही क्षेत्रात आपले वर्चस्व प्रस्थापित केले. त्यांनी दूरदर्शनवरील हंसराज, छोटीशी दुनिया, गंमत जम्मत अशा कार्यक्रमांमध्येही आपली कलाकुसर दाखवली. हिंदी चित्रपटसृष्टीत त्यांनी आपली ओळख निर्माण केली. सिंघम, येस बॉस, प्यार किया तो डरना क्या, कुली नंबर वन यासारख्या, करण अर्जुन यासारख्या त्यांनी हास्यप्रधान पण प्रभावी भूमिका साकारल्या. त्यांचा आवाज आणि अभिनयाची लय इतकी प्रभावी होती की कोणत्याही भाषेतील प्रेक्षक त्यांच्याशी जोडले गेले. त्यांच्या नाटकांपैकी वा गुरु सांभाळून घ्या, अशी ही बनवाबनवी यासारखी अनेक नाटे नाटके आजही प्रेक्षकांच्या मनात घर करून आहेत. अशोक सराफ यांनी केवळ प्रेक्षकांना हसवलं नाही, तर त्यांना विचार करायला देखील भाग पाडलं. त्यांच्या अभिनयात एक कॉमन मॅनची भावना दिसते. त्यांच्या कारकिर्दीत त्यांना अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले. त्यांना फिल्मफेअर मराठी लाईफटाईम अचिव्हमेंट अवॉर्डने गौरवण्यात आले आहे. त्यांनी महाराष्ट्र सरकारचा संगीत नाटक अकादमी पुरस्कार आणि इतर अनेक प्रतिष्ठित पुरस्कार मिळवले.
त्यांचा स्वभाव अत्यंत विनम्र आहे. यशाच्या उंचीवर पोहोचूनही त्यांना कधीच अहंकार धरला नाही. अशोक सराफ हे नव्या पिढीतील कलाकारांसाठी प्रेरणास्थान आहे. त्यांनी दाखवून दिलं की खरा कलाकार तोच जो प्रेक्षकांच्या मनात कायम राहतो. त्यांचे अनेक संवाद आजही प्रेक्षकांच्या ओठांवर आहेत, जसे मी आलोय धडाकेबाज मूडमध्ये किंवा ही बनवाबनवी नाही, ही खरी गंमत आहे. त्यांच्या प्रत्येक चित्रपटात हास्याचा आणि जीवनाचा उत्सव असतो. ते आपल्या भूमिकेतून सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. एकंदरीत अशोक सराफ हे मराठी चित्रपटसृष्टीतील एक अनमोल रत्न आहे. त्यांनी पिढ्यानपिढ्या प्रेक्षकांना हसवलं, विचार करायला लावला आणि आनंद दिला. आजही ते अभिनयात सक्रिय आहेत आणि त्यांच्या उपस्थितीने रंगमंच उजळून निघतो. सध्या त्यांची दूरदर्शनवर अशोक मामा नावाची सिरियल गाजत आहे. अशोक सराफ यांचा प्रवास म्हणजे मेहनत, स साधेपणा आणि प्रतिभेचं सुंदर मिश्रण आहे. म्हणूनच ते कायम प्रेक्षकांच्या हृदयात हास्य सम्राट म्हणून जिवंत राहतील. तर मित्रांनो, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा आणि हो, व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आपण असेच आपण एक पुन्हा भेटूया एका नव्या एक नवा विषय घेऊन. तोपर्यंत नमस्कार.